फ्रेंड्स, सौंदर्य सखीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. 3 दिवस ताक प्यायल्याने आपलं किती किलो वजन कमी होतं आणि सलग 3 दिवस ताक पिणं आपल्या शरीराला फायदेशीर आहे का, आणि नेमकं आपण हे ताक कधी प्यावं, कसं प्यावं, हा देखील प्रश्न आपल्या मनामध्ये असतो. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. आणि ताक प्यायल्यामुळं आपल्या शरीरामध्ये किती सगळे फायदे आपल्या शरीराला मिळतात. म्हणजे जर तुम्ही हेल्दी पद्धतीनं तुमचं वजन कमी करणार असाल तर त्याच्यासाठी ताक हा बेस्ट उपाय आहे. आणि सगळ्यात बेस्ट ऋतू कोणता आहे माहिती आहे वजन कमी करण्यासाठी? उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये अगदी सहज तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. का आणि कसं, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला तहान जास्त लागते, म्हणजे लिक्विड पदार्थ जास्त खाण्याची आपल्याला क्रेविंग होतं किंवा आपल्या शरीराला गरज लागते, कारण खूप सगळं ऊन असतं, आपल्या शरीरातून घाम जास्त मोठ्या प्रमाणात येतो आणि त्याच्यासाठी आपणाला तहान लागते किंवा लिक्विड पदार्थ जास्त खाण्याची इच्छा होते. आणि त्याच्यामुळंच ॲटोमॅटिकली काय होतं ना, आपण पाणी किंवा सरबत, ज्यूस असे पदार्थ जास्त घेतो आणि कार्बोहायड्रेट्स म्हणजे चपाती, भात, भाकरी या गोष्टी उन्हाळ्यामध्ये सहजच म्हणजे ॲटोमॅटिकली आपण काही न करता त्या सहज आपण न काही करता कमी खायला सुरुवात करतो. आपलं वजन वाढण्याचं सगळ्यात मोठं कारण किंवा आपलं दिवसेंदिवस वजन वाढण्याचं मोठं कारण असतं ते म्हणजे आपल्या शरीराला जितकी कार्बोहायड्रेटची गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त आपण कार्बोहायड्रेट घेतो आणि त्याच्यामुळं आपलं वजन वाढतं. ही गोष्ट एकदा लक्षात घ्या. मी 2 व्हिडिओ देखील बनवले आहेत की जर तुम्हाला तुमचं वजन अगदी सहज पद्धतीनं कमी करायचं असेल किंवा कोणताही डाएट फॉलो करायचा नसेल तर पहिली म्हणजे तुमच्या जेवणातली साखर बंद करा आणि दुसरं म्हणजे तुमचं वजन वाढतं आहे हे शरीर देखील तुम्हाला सांगत असतं की तुमचं वजन वाढतं आहे. आणि ज्या वेळेला तुमचं शरीर सांगत असतं की तुमचं वजन वाढतं आहे त्याच वेळेला तुम्ही काही उपाय करणं गरजेचं आहे, तरच तुमचं वजन आहे ते सहज आणि सोप्या पद्धतीनं कमी होईल. आता आज मी बोलणार आहे ते म्हणजे वजन वाढलेलं आहे, आता ते कमी करायचं आहे तर ताक पिऊन ते वजन कसं आपण सहज पद्धतीनं कमी करू शकतो त्याच्याबद्दल बोलणार आहोत. आता 3 दिवस ताक प्यायल्यामुळं आपल्या वजनामध्ये खरंच बदल होतो, पण काय होतं ना की 3 दिवस आपण काही न खाता पिता आपण जे ताक आहे ते घेत राहतो आणि 3 दिवसानंतर आपण आहे तसं जे जेवण आहे किंवा कार्बोहायड्रेट्स आहेत ते घ्यायला सुरुवात करतो किंवा 3 दिवसांचा मोठ्या गॅपनंतर आपण ज्यावेळेला जेवण घेतो त्यावेळेला काय करतो, गरजेपेक्षा जास्त कार्बोहायड्रेट्स आपण घेतो आणि त्याच्यामुळं वजन कमी होण्यापेक्षा ते वजन वाढायला सुरुवात होते. तुम्ही 3 दिवस ताक प्या आणि 3 दिवस पूर्ण झाल्यानंतर कार्बोहायड्रेट्स घेण्या अगोदर किंवा तुमचं जेवण घेण्या अगोदर तुम्ही तुमचं वजन चेक करा. तुमचं वजन आहे ते कमी झालेलं तुम्हाला खरंच म्हणजे दिसेल तुम्हाला वजन काट्यावरती की तुमचं वजन आहे ते कमी झालेलं आहे. हा व्हिडिओ फेक नाही किंवा फेक सांगत नाही, तर खरंच तुमचं वजन आहे ते कमी होतं. कारण या 3 दिवसांमध्ये तुम्ही अजिबात कार्बोहायड्रेट्स घेतलेले नाहीत, त्यामुळे शरीरामधले जे कार्बोहायड्रेट शरीराला लागणार आहेत ते शरीर काय करतं, जे आपल्या शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपामध्ये साठवलेले कार्बोहायड्रेट्स आहेत त्याचा वापर करतं या 3 दिवसामध्ये. त्याच्यामुळं आपला जो फॅट आहे तो वितळायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळं आपलं वजन आहे ते कमी होतं. आता तुम्हाला जर 3 दिवस उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त उपवास न करता किंवा कार्बोहायड्रेट्स खाऊन देखील ताक पिऊन तुमचं वजन कमी करू शकता. काय करायचं आहे, ज्यावेळेला तुम्ही दुपारचं जेवण घेता किंवा सकाळचा नाश्ता घेता त्यावेळेला प्रत्येक वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, ताकाचा वापर तुमच्या जेवणामध्ये नाश्त्यामध्ये करायचा आहे. मग ॲटोमॅटिकली तुमचा नाश्ता जर तुम्ही 1 प्लेट पोहे खात असाल तर ॲटोमॅटिकली तुमचे अर्धा प्लेटच पोहे तुम्ही खाल, कारण ताकामुळं तुमचं पोट आहे ते भरलं जातं आणि त्याच्यामुळं आपले जे कार्बोहायड्रेट्स आहेत ते कमी घेतले जातात. दुपारच्या जेवणात देखील तुम्हाला 1 ग्लास ताक घ्यायचा आहे. त्याच्यामुळं तुम्ही 2 चपात्या खात असाल तर एकाच चपातीवरती तुम्ही बास कराल. आणि हे तुम्ही करून बघा, करून बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की खरंच ही ट्रिक आहे ती वर्क करते. म्हणजे कार्बोहायड्रेट्स घेऊन देखील तुम्ही तुमचं वजन आहे ते सहज पद्धतीनं कमी करू शकता. आता फक्त ताक आहे ते संध्याकाळी प्यायचं नसतं, ताक संध्याकाळी पिऊ नये असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. कारण आता ताकामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं आपलं वजन आहे ते सहज किंवा हेल्दी पद्धतीनं कमी होतं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे प्रोबायोटिक्स. हा एक हेल्दी बॅक्टेरिया आहे जो आपल्या शरीरामधली पचनक्रिया आहे ती व्यवस्थित करतं किंवा आपली पचनक्रिया आहे ते सुधारण्यास मदत करतं. आणि आपली पचनक्रिया व्यवस्थित झाल्यामुळे आपल्या शरीरामधली जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती देखील वाढायला सुरुवात होते. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचं वजन वाढण्याचं कारण देखील असतं की त्यांची पचनक्रिया आहे ती व्यवस्थित नसते आणि जर पचनक्रिया व्यवस्थित नसेल तरी देखील तुमचं वजन वाढतं. म्हणूनच तुम्हाला काळ्या मिऱ्याचं पाणी किंवा जिऱ्याचं पाणी किंवा सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायला सांगितलं जातं. याच्यामुळं काय होतं, तुमची जी पचनक्रिया आहे ती पचनक्रिया व्यवस्थित होते आणि तुमचं फक्त पचनक्रिया व्यवस्थित झाल्यामुळं देखील तुमचं वजन आहे ते हेल्दी पद्धतीनं वजन कमी करण्यासाठी दुसरी एक गोष्ट लागते ती म्हणजे कॅल्शियम. आपल्या शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता भासली तर आपली हाडं आहेत ती दुखायला सुरुवात होते. जर तुम्ही दररोज ताक पित असाल तर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता भासणार नाही आणि कॅल्शियमची कमतरता न भासल्यामुळं तुमची जी हाडं आहेत किंवा आपले गुडघेदुखी ज्याला म्हणतो ती गुडघेदुखी तुमची कायमची निघून जाईल किंवा ती तुम्हाला कधीही होणार नाही. फक्त एक ग्लास तुम्ही ताक प्यायल्यामुळं तुमची गुडघेदुखी आहे ती कधीही तुम्हाला भासणार नाही. बरं, असं नाही हं, एक वर्ष तुम्ही ताक प्यायलात आणि म्हणाल की म्हातारपणामध्ये माझी गुडघेदुखी आहे ती होणार नाही, असं नाही. तुम्हाला कंटिन्यू रोज तुमच्या आहारामध्ये ताक घ्यायलाच पाहिजे आणि ताक घेतलं तरच तुमची जी गुडघेदुखी आहे किंवा जे कॅल्शियमचं प्रमाण तुमच्या शरीरामधलं आहे ते वाढण्यास सुरुवात होते किंवा आपल्या शरीरामध्ये फक्त ताक प्यायल्यामुळंच कॅल्शियमची कमतरता ती म्हणजे व्हिटॅमिन बी मोठ्या प्रमाणामध्ये ताकामध्ये आढळतं आणि व्हिटॅमिन बी हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. त्याच्यामुळं व्हिटॅमिन बीची कमतरता आपल्या शरीरामध्ये भासत नाही. आता चौथी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तुमचं शरीर आहे ते हायड्रेटेड ठेवायचं असेल तर ताक हे आपल्या शरीरासाठी जास्त फायदेशीर असतं. कोणतंही कोल्ड्रिंक किंवा थंड पेय पिण्यापेक्षा जर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये ताक प्यायला तर तुमच्या शरीराला त्याचा चांगला फायदा मिळेल. किंवा कोल्ड्रिंक वगैरे पितो त्यावेळेला आपल्या शरीराला फायदा कमी होतो आणि तोटा जास्त होतो. काही थोड्या वेळापुरतंच आपलं शरीर थंड राहतं असं आपल्याला फील होतं, पण नंतर आपल्याला त्याचा त्रास देखील जाणवायला लागतो. पण जर तुम्ही ताक प्यायलात आणि दररोज बेसवरती ताक प्यायलात तर तुमचं शरीर आहे ते व्यवस्थित थंड राहील आणि या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जी गरमी आहे ती देखील कमी. पाचवी गोष्ट ताकामध्ये असते ती म्हणजे आपली पचनक्रिया. आपली पचनक्रिया जर व्यवस्थित असेल तरच आपण खाल्लेलं व्यवस्थित पचेल. मग बऱ्याच वेळेला आपल्याला करपट ढेकर येतात किंवा काहींच्या पोटातून आवाज येतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या पोटातून आवाज येऊ नये किंवा करपट ढेकर येऊ नये तरी देखील तुम्ही तुमच्या आहारामध्ये ताकाचं सेवन करू शकता आणि ताकाचं सेवन केल्यामुळं तुमच्या पोटातून येणारा आवाज किंवा तुमची पचनक्रिया आहे.
ताक हे फक्त वजन कमी करण्यासाठी नाही तर आपल्या शरीराला त्याचे खूप मोठे आणि चांगले फायदे होतात. म्हणून जर हेल्दी राहायचं असेल तरी देखील ताकाचं रोज सेवन करणं आपल्या शरीरासाठी त्याचा फायदा होतो. आता ताक पिताना कधीही फ्रीजमधलं थंड ताक पिऊ नये, तर रूम टेम्परेचरचं जे ताक आहे. आता ताक प्यायल्यानं आपल्या शरीराला कोणते फायदे होतात तर आपलं पोट साफ होतं, शरीरातली उष्णता कमी होऊन शांत झोप लागते. ताक प्यायल्याने लठ्ठपणा, चरबी कमी होते. ताक प्यायल्यामुळे शरीराची झीज भरून येते. वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर तो कमी होतो.
तोंड आले असेल किंवा बऱ्याच तर त्यावेळेला देखील ताकाच्या गुळण्या कराव्या, ज्याच्यामुळं आपलं तोंड कमी होतं. पोटात जंतू झालेले असतील तरी देखील ताक फायदेशीर आहे. ताक हे आपल्या शरीरातलं टॉक्सिन आहे ते बाहेर टाकण्याचं काम करतं आणि 3 दिवस सलग ताक प्यायल्याने आपल्या शरीरात पंचकर्म होतात. पण पंचकर्म करताना थोडीशी काळजी घ्या, कारण 3 दिवस उपवास तुमच्या शरीराला सूट होतो का नाही हे आधी जाणून घ्या. ताकामध्ये व्हिटॅमिन बी जे तत्व असतात ते आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतात. लहान मुलांना जर दात येत असतील तर त्यावेळेला दिवसातून 4 चमचे ताक द्यावे, पण मुलांना ताक देताना ते आंबट नसावं याची काळजी घ्यावी आणि ताक हे नेहमी फ्रेश तयार करूनच प्यावं. ताकामध्ये गूळ टाकल्यास उन्हाळा लागला असेल किंवा लघवी करताना जळजळ होत असेल तर ती त्वरित बंद होते. पित्त झाले असेल तरी देखील ताकामध्ये मिरे टाकून प्यायल्यास शरीराला फायदा.